राम राम मंडळी, कसे आहात सगळे? घाबरलात ना? अहो घाबरायलाच पाहिजे की, कारण आम्ही घेऊन आलोय आणखी एक Marathi bhaykatha आपल्या खेळ SAVALYANCHA या यूट्यूब चॅनलवर. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे काळी रात्र. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपला अभिप्राय कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजची कथा काळी रात्र. काळ्या तलावाजवळ एक जुनी चाळ पाडून नवीन बिल्डिंग बांधली होती. त्या बिल्डिंगच्या एका फ्लॅटमध्ये विनोद आणि कविता ही नवविवाहित जोडपं राहायला आलेलं. Vinod L I C agent असल्यानं कामानिमित्त दिवसभर घराबाहेरच असायचा. कविता घरी एकटीच असायची. कविताचं आईबाबा लहानपणी सोडून गेलं होतं. तेव्हा तिला कुणीतरी ते आईवडील देवाघरी गेलेत असं सांगितलं होतं आणि ती तशीच मोठी होऊ लागली. तसं गेलेल्या माणसांच्याबद्दल कविताच्या मनात कुतूहल वाढत होतं. मुळात कोकणी माणसासनी भूताखेतावर विश्वास जरा जास्तच. पावसाळा सुरू असताना लहानपणापासून आजूबाजूच्या मंडळीकडनं वेगवेगळ्या भूताखेतांच्या घटना ऐकत राहिल्यानं नंतर फेसबुक, यूट्यूब यासारख्या सोशल मीडियावर या घटना वाचल्यानं आणि ऐकल्यानं तिला एक सवयच लागली होती. नवीन जागेत राहायला आल्यावर सुरुवातीला सगळं काही ठीक चाललं होतं. घरात काहीतरी विचित्र अनुभव येते ती अशी तक्रार तिने विनोदकडे केली, पण विनोदनं त्याकडे दुर्लक्ष केलं. तो त्या bhutanchya goshti वाचणं कमी कर, काही भास वगैरे असतील असं म्हणला. काही दिवसांनी कविताच्या सासरची नातेवाईक मंडळी आली आणि त्या सगळ्यांनी कुलदेवतेच्या दर्शनाला जायचा प्रोग्राम ठरवला. सकाळी तयारी झाली, फोर व्हीलर पण ठरली, पण ऐन निघण्याच्या दिवशी कविताला स्त्रीधर्माच्या अडचणीमुळं काही जाता आलं नाही. त्यामुळे सगळी मंडळी दर्शनासाठी निघून गेली आणि कविता मात्र एकटीच घरी राहिली. pravas दूरचा असल्यानं दुसऱ्या दिवशी सकाळीच ती मंडळी परत येणार होती. आता एक दिवस एक रात्र कविताला एकटीच घरात काढायचं होतं. घरकाम आणि टी व्ही बघण्यात दिवस निघून गेला, पण संध्याकाळ सरून रात्र पडली तसं कविताला भीती वाटायला लागली. तिने विनोदला फोन केला, इतर नातेवाईक मंडळींचा फोन ट्राय केला, पण कुणाचाच फोन रेंजमध्ये नसल्यानं तिला एकटं वाटू लागलं. शेजारी रूममध्ये कोणच राहायला आलं नव्हतं. त्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये त्या रात्री ती एकटीच होती. सुमारे अकरा वाजेपर्यंत बाहेरच्या रस्त्यावर वर्दळ होती.
ती आता कमी झालेली. सगळीकडे सामसूम पसरलेली. तिनं झोपायची तयारी केली. मुख्य दारावरची कडी लावून खात्री करून ती बेडरूममध्ये आली. सगळ्या खिडक्या बंद केल्या. पुन्हा घराच्यांचं फोन दोन तीनदा ट्राय केलं, पण सगळ्यांचंच फोन आउट ऑफ रीच. झोपायचा प्रयत्न केला तर भीतीनं झोपच लागत नव्हती. तिनं मनातल्या मनात जप सुरू केला. हळूहळू हलकीशी झोप यायला लागली आणि मध्यरात्री अचानक जाग आली. हॉलमध्ये काय माणसांची कुजबूज तिला ऐकायला आली. घरची मंडळी आली ती का काय म्हणून तिला आनंद झाला. पण दुसऱ्या क्षणी तिला आठवलं की झोपण्यापूर्वी आपण आतनं दरवाजा बंद केला आहे. आता मात्र ती जरा जास्तच घाबरली. त्यांच्या बोलण्याचा आवाज थांबला. लाईट लावून हिंमत करत ती हॉलमध्ये आली. तिथं कोणच नव्हतं. अचानक सगळ्या रूममधल्या लाईटा, फॅन ऑफ होऊ लागल्या आणि पूर्ण घरात लाईट गेली. तिनं मोबाईलचा टॉर्च ऑन केला, पण चार्जिंग कमी असल्यानं टॉर्च ऑनच झाला नाही. मेणबत्ती पेटवली आणि बेडरूमकडे जाऊ लागली. तोच ती मेणबत्ती विझली. फॅन खिडक्या बंद असताना मेणबत्ती कशी इजली हा विचार करत तिने मेणबत्ती पेटवली, तर तिच्यासमोर कुणीतरी किंकर मारून पुन्हा मेणबत्ती इजवून टाकली. तिथं कोणच नव्हतं. आता जरा जास्तच घाबरली. घशाला कोरड पडली. तोच ती मेणबत्ती पुन्हा आपोआप पेटली आणि मेणबत्तीच्या प्रकाशात तिला अवतीभोवती चार पाच आकृत्या दिसायला लागल्या. कविता घाबरून किंचाळली, कोण तुम्ही, इथं कशा आलात? तशी त्यातली एक म्हातारी म्हणली, मी मी गंगूआजी सावर्डेची. माझी गोष्ट वाचल्यास ना फेसबुकला तू? पाय घसरून हिरीत पडली मी. दुसरी एक माणसाची आकृती बोलू लागली, मी रिक्षावाला दिनकर. माझी कथा माहीत आहे ना तुला? चिपळूणच्या मोठ्या पुलावर ट्रकनं माझ्या रिक्षाला धडक दिली आणि सगळं संपलं. यांचं बोलणं थांबवून तिसरी आकृती सांगायला लागली, हा मी मी खेळ SAVALYANCHA यूट्यूब चॅनल आहे का नाही, त्याच्यातला शंकर मास्तर वेताळानं मला पेटवलं तर बघ जिवंत. आ तशी चौथी आकृती बोलू लागली, मी मानसी सासऱ्याच्या आणि पैशासाठी जिवंत जाळलेलं मला बी. माझी करुण कहाणी वाचलीस की तू फेसबुकवर. आम्ही आमच्या यातनामय मरणाने मेलो, पण तुम्ही लोक मोठ्या रंजकतेनं वाचताय ना ऐकताय ना. गंगवाजी द्या ती मेणबत्ती, हिला इथंच उभी पेटवते मी. जिवंत जळताना शरीराचा काय दाह होतो जरा समजू द्या हिला. असं म्हणून सगळेजण तिच्या भोवती फेर धरून नाचायला लागले आणि कविता भोळ येऊन जमिनीवर पडली. डोरबेलच्या आवाजानं ती भानावर आली. विनोद दरवाजावर थाप देऊन बाहेरून कविता कविता म्हणून ओरडत होता. डोळं उघडून बघतं तर हॉलमध्ये प्रकाश पडला होता. तिला जरा धीर आला, धावत जाऊन दरवाजा उघडला. बाहेर विनोद आणि पाहुणे मंडळी घरी आलेली, पण त्यामध्ये तिला त्याच भयानक आकृत्या दिसायला लागल्या आणि ती घाबरून बेडरूममध्ये पळाली. बेडरूममध्ये जाऊन सगळे तिला काय झाले म्हणून विचारू लागले. तशी ती घाबऱ्या आवाजात म्हणाली, मला मारू नका, मला माफ करा, मी यापुढं असल्या कथा ऐकणार आणि वाचणार पण नाही. असं म्हणून ती हात जोडून रडू लागली. सकाळी लवकर घरच्यांनी मंडळींनी तिला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरांनी तिचं भयकथा ऐकण्याचं आणि वाचण्याचं सवयीचं बॅकग्राऊंड सगळं ऐकून घेतलं. डॉक्टर म्हणलं की थोडं गोळ्या औषधं लिहून देतो, काही दिवस त्यांना एकटं सोडू नका.
KHEL SAVALYANCHA.